नांदूर मधमेश्वर धरणावरील 10 वक्राकार दरवाजांना अखेर हिरवा कंदील मिळालाय. जलसंपदा विभागाने तब्बल 227 कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी दिली आहे. हा निधी उपलब्ध असून शासनाकडून प्रशासकीय मान्यता देखील मिळाला असल्याची माहिती आमदार दिलीप बनकर यांनी दिली आहे. नांदूर मधमेश्वर धरणालगत पर्यटन स्थळ विकासासाठी 3 कोटी रुपये मंजूर झाल्याची माहितीही त्यांनी यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र डोखळे, कार्यकारी अभियंता सोनल सहाणे हे उपस्थित होते. 2004 मध्ये आमदार असताना नांदूर मधमेश्वर धरणावर 68 कोटी रुपयातून 8 वक्राकार दरवाजे बसविल्याने पुराची तीव्रता कमी झाल्याची माहितीही यावेळी देण्यात आली आहे. पुराचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी दुसऱ्यांदा आमदारपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर 4 वर्षात 30हून अधिक बैठका मंत्रालयात घेतल्या. नांदूर मधमेश्वर धरणाला रामसर दर्जा असल्याने वाढीव दरवाजाची कामे करताना कृमी कीटकांना धोका होण्याची शक्यता होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहकार्याने ड्रीम प्रोजेक्ट साकार होणार आहे. नवीन दरवाजामुळे पुराचा धोका हा पूर्णपणे टळणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली आहे. त्याचबरोबर धरणाजवळ विश्रामगृह, भोजनालय परिसर विकासासाठी 3 कोटी रुपये मंजूर झाले. वृक्ष संवर्धन व परिसर सुशोभीकरणासाठी 27 कोटींचा प्रस्ताव लवकरच शासनाकडे सादर केला जाणार आहे. रस्ते, पूल, शासकीय इमारतींसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणणार असल्याचंही यावेळी आमदार दिलीप काका बनकर यांनी सांगितलंय. यावेळी कार्यकारी अभियंता सोनल सहाणे यांनी वक्राकार दरवाजे साकारल्यानंतर सायखेडा, चांदोरी, करंजगाव, चापडगाव, मांजरगाव, कुरुडगाव आदी 16 गावांचा पुराचा प्रश्न मार्गी लागणार आहे. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र डोखळे यांनी आमदार दिलीप बनकर यांच्या चिकाटीमुळे नांदूर मधमेश्वर धरणाचं काम पूर्ण होणार असल्याने त्यांचा सत्कार केलाय. Star 24 Fast News साठी पुष्कर भन्साळी, निफाड.